जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण एक महत्त्वाच्या विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत, तरी व्हिडिओमध्ये स्किप करू नका. हा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. तो हा की काही अज्ञानी आपल्या देशात आहेत जे नेहमी हा विचार बोलतात किंवा पसरवण्याचा प्रयत्न करतात की महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी फक्त या देशातील दलित, आदिवासी, ओबीसी, वंचित यांच्यासाठीच काम केले. हे सत्य आहे का? तर मुळीच हे सत्य नाही. याचे एकच महत्त्वाचे उदाहरण पाहावयाचे झाले तर आपल्या देशात एक माणूस एक मतदान, गरिबापासून श्रीमंतापर्यंत सगळ्यांना एकच मतदान हा अधिकार आपल्याला बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच मिळू शकला आहे, यात कोणालाही संशय येणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या अनेक कर्तृत्वापैकी एक उदाहरण आणखी सांगता येईल, हिंदू कोड बिल, जे खास देशातील महिलांना समान न्याय मिळावा या देशातील प्रगतीसाठी महिला या महत्त्वाच्या चाक आहे व त्याच कारणासाठी त्यांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला. आजच्या विकसनशील भारतात महिला आपणास अनेक क्षेत्रात पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसतात. देशातील सरकारी ऑफिस, I T company तसेच कारखान्यातही काम करताना दिसतात. या धकाधकीच्या रोजच्या जीवनात चोवीस तासाच्या चक्रात बाहेरील काम पाहून घराचीही जबाबदारी सांभाळत असतात. आज तर काम करणाऱ्या महिलांस प्रसूती लाभ अधिनियम कायदा लागू आहे. त्या प्रसूती आधी काही दिवस व बाळाचे संगोपनास नंतर या रजेचा लाभ घेतात, तो त्यांना मिळालाच पाहिजे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अठ्ठावीस जुलै एकोणीसशे अठ्ठावीस रोजीच जगात पहिल्यांदा महिलांना प्रसूती रजा मिळावी यासाठी आपले मत मांडले होते. तर पाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे प्रसूती लाभ विधेयक यावर काय बोलतात, त्यांच्याच शब्दात पाहू. या विधेयकाच्या पहिल्या वाचनाला पाठिंबा देण्यासाठी मी उभा आहे आणि असे करताना या विधेयक विधेयकाविरुद्ध जे काही थोडे मुद्दे चर्चेत उपस्थित करण्यात आले आहेत त्यांना फक्त उत्तर देण्याचा प्रयत्न करण्याची मला इच्छा आहे. सन्माननीय महासदस्याने या विधेयका विधेयकाविरुद्ध बोलताना सर्वप्रथम दाखवून दिले की हा काही कामगारांच्या नुकसान भरपाईच्या अधिनियमाखाली जसा आम्हाला अपघात या शब्दाचा अर्थ कळतो तसा अपघात नव्हे आणि म्हणून कामगारांच्या नुकसान भरपाई अधिनियमाची व्याप्ती ज्या या विशिष्ट विधेयकाखाली लाभ मिळवायला पात्र होतील त्या स्त्रियांपर्यंत वाढवता येणे शक्य नाही. महोदय, हा काही अपघात नव्हे हे मी कबूल करतो, पण त्याचा अर्थ असा होत नाही की हे विधेयक जो लाभ बहाल करू इच्छिते त्याला या स्त्रिया पात्र नाहीत.
ज्या तत्वावर हे विधेयक आधारण्यात आले आहे तेच मुळी पूर्वग्रह दूषित आहे. एखाद्या आईवर प्रसूतीपूर्व परिस्थितीचा जो परिणाम होतो तो आणि नंतरची मुलाची जोपासना करणे या विधेयकातील महत्त्वाचे घटक आहेत. आणि या प्रस्तावावर मला वाटते संपूर्ण एक वाक्यता आहे. महोदय, मला वाटते प्रसूतीपूर्व काळामध्ये आणि त्यानंतरसुद्धा आईला काही प्रमाणात विश्रांती मिळाली पाहिजे. हे राष्ट्राच्या हिताचे आहे आणि या विधेयकाचे तत्व पूर्णपणे या तत्वावर आधारलेले आहे. असे असल्यामुळे महोदय, मला असे मान्य करणे भागच आहे की याचे ओझे मोठ्या प्रमाणात शासनानेच वाहिले पाहिजे. लोकांच्या कला कल्याणाचे संरक्षण करणे हे शासनाचे प्राथमिक कार्य आहे. ही गोष्ट मान्य करावयाला मी तयार आहे. आणि म्हणून प्रसूती लाभ लागू करण्यात आलेल्या प्रत्येक देशामध्ये प्रसूती लाभाबाबत शासनाकडून काही विशिष्ट प्रमाणात शुल्क आकारले जाते असे तुम्हाला आढळून येईल महोदय. परंतु हे असे असल्यामुळे अशा परिस्थितीमध्ये एखाद्या स्त्रीला नोकरीला ठेवणारा एखादा मालक त्या स्त्रीला हितकारक होणाऱ्या अशा या लाभाच्या दायित्वातून पूर्णपणे मुक्त आहे हे मान्य करावयाला मी तयार नाही. आणि त्याचे कारण हे आहे, काही उद्योगधंद्यांमध्ये एखादा मालक स्त्रियांना उद्योगांना लावतो, कारण पुरुषांना उद्योगाला लावून जेवढा लाभ त्याला मिळ मिळाला असता त्यापेक्षा अधिक लाभ स्त्रियांना उद्योग दिल्यामुळे त्याला मिळतो. यथाप्रमाणे पुरुषांना उद्योगाला लावून जेवढा लाभ मिळाला असता त्यापेक्षा मोठा लाभ स्त्रियांना उद्योगाला लावून मिळविणे शक्य असल्यामुळे पुरुषांऐवजी स्त्रियांना उद्योगाला लावून जर मालकाला विशेष लाभ मिळत असेल तर काही मर्यादेपर्यंत तरी निदान अशा प्रकारच्या लाभाचे दायित्व मालकावर राहावे असे म्हणणे पूर्णपणे संयुक्तिक आहे. म्हणून मी म्हणतो की प्रसूती लाभाच्या बाबतीत शासनावर काही दायित्व लादण्यात यावयाला पाहिजे. असे असले तरी मला वाटते सध्याच्या परिस्थितीमध्ये असे दायित्व मालकावर लादण्याचा जर हे विधेयक प्रयत्न करीत असेल तर ते मुळीच चुकीचे नाही. म्हणून या कारणास्तव या विधेयकाला मी पाठिंबा देत आहे. हे विधेयक फक्त कारखान्यांना लागू करण्यात आलेले आहे आणि दुसऱ्या उद्योगधंद्यांना नाही किंवा कृषीविषयक व्यवसायाला नाही असे निवेदन करण्यात आले आहे. याला द्यावयाचे उत्तर अगदी साधे आहे. अशा उद्योगधंद्यांमध्ये जिथे स्त्रीच्या आरोग्यावर परिणाम होऊ शकतो तिथे हे तत्व लागू करण्यात आले आहे. कृषी आणि इतर व्यवसायांमध्ये स्त्रियांना आरोग्यावर दुष्परिणाम करणाऱ्या कारखान्यांमधील धोक्यांना जसे तोंड द्यावे लागत नाही असे विधिविधान हे नेहमी फक्त कारखान्यांपुरतेच मर्यादित असते. याचे ते एक कारण आहे. तेच कामगारांच्या नुकसान भरपाईच्या अधिनियमाबद्दल म्हणता येईल.
तो अधिनियम या कारणामुळेच मंज मजूर वर्गाच्या सेवा योजनेच्या काळात कारखान्यांमध्ये अपघात घडून आला असता लागू होतो. तुम्हाला आढळून येईल की हे विधिविधान फक्त कारखान्यांपुरतेच मर्यादित आहे आणि इतर व्यवसायांना ते लागू पडत नाही. आता उद्योगधंद्यांवरील भाराबाबत सन्माननीय महासदस्य म्हणाले की तो भार मजुरीमध्ये कपात घडवून आणील. अशी कपात घडून येईल किंवा काय याबाबत मला खात्री वाटत नाही आणि तसे झाले तरीसुद्धा त्याचा अर्थ असा होईल की उद्योगधंद्यांवरील हा भार काही मर्यादेपर्यंत दुसरीकडे हलविण्यात येईल आणि सन्माननीय महासदस्यांना म्हणून या आधारावर त्याला आक्षेप घेता येणार नाही. जर हे विधेयक संमत झाले तर माझे म्हणणे असे आहे की हा भार बहुधा ग्राहक वर्गाकडे हलविण्यात येईल आणि जर तो ग्राहक वर्गाकडे हलविण्यात आला तर उत्पादक जे हे उत्पादन करतात त्यांना लाभ व्हावा म्हणून उत्पादन मालासाठी अधिकाधिक किंमत द्यावयाला समाजाने अशी कोणती हरकत घेऊ नये. नंतर असे म्हटले गेले आहे की हे विधेयक फक्त मुंबई इलाख्यापुरते मर्यादित करणे अन्यायकारक आहे. ते संपूर्ण भारताला लागू करण्यात आले पाहिजे आणि भारतातील इतर इलाखे आणि तालुके मुंबई इलाख्याच्या समान पातळीवर आणले पाहिजेत. महोदय, माझे तुम्हाला असे म्हणणे आहे, समजा हे विधेयक संपूर्ण ब्रिटिश भारतात लागू करण्यात आले तर एखाद्याने उठावे आणि काहीही म्हणावे, याला प्रतिबंध कसा करता येईल? तो म्हणेल, हे विधेयक फक्त भारतापुरतेच मर्यादित का असावे आणि इतर देशांना का नसावे? जगातील इतर देशांच्या संदर्भात भारताच्या वाट्याला नुकसानच येईल आणि म्हणून या विधेयकाचे हे तत्त्व संपूर्ण जग आचरणात आणीपर्यंत आपण थांबूया. मग आपण सगळेच एकमेकांच्या समान पातळीवर येऊ. मी स्पष्ट करतो की या युक्तिवादामध्ये काहीच अर्थ नाही. माझी इच्छा आहे की मी म्हणून ज्या लाभांचा पुनर्विचार या विधेयकाने केलेला आहे ते लाभ विधिमंडळाने या इलाख्यातील कारखान्यांमध्ये काम करणाऱ्या गरीब महिलांना द्यावेत. तर आपण पाहिलेच असेल, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशातील नाही जगातील महिलांचा विचार त्यांच्या शब्दात येत होता. असे अनेक कामे आहेत जी बाबासाहेबांनी देशाच्या सीमा ओलांडून सर्व मानव जातीस प्रेरणादायी ठरतील व येणाऱ्या पिढीस प्रेरणा देत राहील असे काम केले आहे. ज्या ज्या व्यक्तीस असे वाटत आहे की बाबासाहेबांनी फक्त ठराविक वर्गाचे काम केले आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. चॅनलला नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा. व्हिडिओची माहिती आपणास आवडली असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट करा. जय भीम, नमो बुद्धाय.